हॅलो हॅलो नमस्ते. तर थंबनेल पाहून तुम्ही व्हिडिओ पाहण्यासाठी आला असाल तर तेच आपल्याला आता बनवायचं आहे. एकदम छानशी आणि हेल्दी रेसिपी बनवायची आहे लहान मुलांसाठी, म्हणजे सहा महिने ते दोन वर्षाच्या मुलांसाठी तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. तर त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पहा आणि अशीच रेसिपी बनवून आपल्या मुलाला घरच्या घरी एकदम छानशी रेसिपी बनवून तयार करा. आणि बाहेरचे आपल्याला सॅरेलॅक्स किंवा नाचणी सत्व विकत आणून लहान मुलांना घालण्यापेक्षा आपण घरीच ही रेसिपी बनवू बनवूयात आणि काय काय साहित्य लागतंय ते पण पाहूयात. एकदम सोपी आणि झटकीपट बनणारी, फक्त अर्ध्या तासात तुम्ही ही रेसिपी रेडी करू शकता. म्हणजे बनवून सुद्धा तसं दोनच मिनिटं लागतील आपल्याला शिजवण्यासाठी. तुम्हाला डायरेक्ट रेडी करून दाखवणार आहे ही रेसिपी. तर व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते पाहूयात. चला, त्याच्यासाठी साहित्य पाहू शकताय. मी तांदूळ घेतलंय, ही हरभऱ्याची डाळ, मखाणे, मुगाची डाळ आणि काजू आणि बदाम घेतलेत. आता हे आपल्याला सगळं गॅसवरती मंद आचेवरती भाजून घेते. पहिलं तांदूळ घेऊयात भाजून. तर इथं मी तांदूळ भाजून घेत आहे. तांदूळ भाजून घेतलं की लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाहू शकताय लालसर झालेला आहे बऱ्यापैकी. तांदूळ लालसर भाजून घेतल्यानंतर इथं मुगाची डाळ आणि त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ पण मी एकत्र करून मिक्स करून घेऊयात. ह्याच्यामध्ये मी मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि त्याचबरोबर तूर डाळ पण टाकून घेतलेली आहे. आता ती आपल्याला लालसर भाजून घ्यायची आहे. एक ते दीड वर्षाच्या दोन वर्षाच्या मुलांपर्यंत मुलं पण हा खाऊ खाऊ शकतात एकदम इझिली, एकदम छान आणि टेस्टी बनतो. त्याचबरोबर मी इथे काही फुटाणे म्हणजे चणे पण मी घेतलेले आहेत, ॲड केलेले आहेत. पाहू शकता असे होते. तर त्यामधील मी जे त्याच्यावर टरफल वगैरे असं काढलेलं आहे आणि जे हे घेतलेलं आहे तर पाहू शकताय ते पण खूप हेल्दी असतं, त्याच्यामुळे ते पण मी ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. तर बऱ्यापैकी डाळ आपली भाजून झाली होती सगळ्या डाळी. त्याच्यामध्येच मी मखाणे टाकले आणि मखाणे पण गरम डाळीमध्येच आणि थोडा गॅस पण चालू आहे हलका. तर खरपूस असे भाजून घ्यायचे आहे तिथे, जोपर्यंत कडक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित. सर्व भाजल्यानंतर आपल्याला मिक्स करून घेऊयात असं मस्तपैकी. सगळं भाजून झाले. आता एका ताटामध्ये आपण जे काढून घेतलं साहित्य म्हणजे तांदूळ भाजलेलं त्याच्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे. तर इथं बदाम घेतले ते एक वाटीत, त्याचबरोबर थोडेसे काजू आणि चणे ते पण आपल्याला इथंच टाकून घ्यायचे आहेत. आणि हे पण आपल्याला मंद आचेवर एकदम खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर खूप हेल्दी राहतं. ह्याची तुम्ही पावड बदामची पावडर वेगळी पण बनवू शकता, पण मी इथं सगळं मिक्स केलेलं आहे. आणि जिरे टाकणार आहे. जिरे नंतर टाकण्याचे म्हणजे ज्यावेळेस खाऊ बनवतो आपण बाळाला त्यावेळेस बनायच्या ऐवजी मी आत्ताच टाकून घेत आहे, जेणेकरून तो मिक्सरमध्ये बारीक होऊन जाऊ शकतो. तर इथं सगळं माझं भाजून झालेलं आहे एकदम व्यवस्थित. आता एक ह्या सगळं मिश्रण एकत्र आपण केलेलं आहे आणि आता आपल्याला आता मिक्सरच्या जारमध्ये ते एकदम बारीक करायचं आहे. पण हे थंड व्हायला ठेवूयात आपण दहा मिनटे, अजून थंड नाही झालेलं.
तर थंड झाल्यानंतर आता आपल्याला लगेचच मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे सर्व. तुम्ही हे वेगवेगळं पण बारीक करू शकता, पण तशी काय करायची गरज नाही पडत. इथं सर्व मी एकत्रच केलेलं आहे. जारचं भांडं थोडं मोठं आहे आणि त्याच्यासाठी आता मी बारीक करून झालेलं आहे. पाहू शकता एकदम बारीक झालेलं आहे आणि छान शि म्हणजे जास्त मोठं पण नाही आणि किंवा जास्त हे पण प बारीक पण नाही केलेलं, एकदम ओकेमध्ये पावडर झाली जशी आपल्याला पाहिजे तशी. आणि ते आता काचेचे जार आहे माझ्याकडे, ते मी ठेवलेलं होतं, कारण काय आहे ना बाळासाठीच ह्याचा खाऊ ठेवते याच्यामध्ये, कारण ह्याचं झाकण एकदम घट्ट बसतं आणि याच्यात काही किडे वगैरे होणार नाही. याची आपण चांगली काळजी घ्यायची आहे. जास्त दिवस जास्त दिवसाचा खाऊ बनवायचाच नाही आहे आपल्याला एकतर. आपण आता कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यावरती मी फक्त दोन चम्मच बाळाचा खाऊ टाकायचा आहे आपल्याला, फक्त दोन चम्मच. आणि तो शिजल्यानंतर किती होतो तुम्ही तुम्ही स्वतः पाहू शकताय. आणि लगेच मिक्स करून घेऊयात आपण, नाहीतर ह्याच्यात गरम आहे आता जस्ट ना, गरम असल्यामुळे गाठ वगैरे होऊ शकते. तर ह्या लगेच गरम होतं, त्याच्यामुळे मी मिक्स करून घेत आहे. आणि त्याच्यानंतर एक पाहू शकता मिक्स करून झालं. आता हे जे कंटेनरमध्ये मी भरून घेत आहे काचेच्या, सगळं आपल्याला थोडं थोडं करून मिक्स भरून घ्यायचं आहे. आणि चला आता आपलं झालेलं आहे रेडी एकदम खाऊ एका डब्यामध्ये. थोडंच कमी जवळजवळ अर्धा किलो झालेला आहे आपला हा अर्धा किलोचा डब्बा आहे. आणि कढईमध्ये श्रीचा खाऊ पण रेडी झालेला आहे, मस्त शिजून एकदम तयार झालेला आहे. तर पाहू शकतोय एकदम तुम्ही त्याची क म्हणजे पाण्यातच शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, दूध वगैरे यूज करायची गरज नाही आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यात आता आपल्याला थोडं चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे. ऑप्शनल आहे, हळद टाकायची असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकली तरी पण चालेल, पण त्याला कलर पण येतो आणि हळद पण चांगली असते, त्याच्यामुळे मी दोन्ही पण टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस बाळ आपलं खाईन त्यावेळेस तूप टाकून घ्यायचं आहे. मी बिलकुल आत्ता तुपाचा वापर केला नाही, नंतर मी तूप टाकणार आहे. तर श्रीला जास्त पातळ आवडत नाही खायला, त्याला असं नाही का हाताने घालायला आवडतं, त्याच्यामुळे पातळ जर बनवलं तर हाताने घालता येणार नाही, त्यामुळे मी इतकीच ते म्हणजे एका ठेवलेलं आहे. तर मी तूप टाकून घेणार आहे. तर हे तूप टाकून घेऊयात, मिक्स करूयात पूर्ण ह्याच्यामध्ये. आणि गरम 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 ह्याच्यामध्ये तूप टाकून घेतलं म्हणजे मिक्स होईल. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला आपल्या बाळाला खाऊ चारायचा आहे. तर कसा वाटला हा ही छानशी रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की तुमचे जर लहान बाळ असेल दोन वर्षाच्या आतमध्ये तर हा खाऊ तुम्ही बनवू शकता. खूप मस्त आणि एकदम टेस्टी ही रेसिपी तयार होते आणि खूपच छान लागते लहान मुलांना. मेन म्हणजे खूप जास्त हेल्दी आहे, तुमच्या बाळाला खाण्यासाठी एकदम ठीक आहे. साहित्य खूप कमी साहित्यामध्ये ही रेडी होते. तुमच्या घरात जे साहित्य आहे त्याच्यामध्येच तुम्ही हे एकदम इझिली बनवू शकता खाऊ, तुम्ही पाहू शकताय. आणि आता आपण बाळाला खाऊ घालूयात. चला, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच आपले छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.